दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघातून कोणते भाऊ निवडून येणार? दोन मित्रात लागली पन्नास हजाराची पैज. शिराळा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी गटातून मानसिंगभाऊ नाईक हे निवडणूक लढवत आहे, तर महायुतीकडून सत्यजित देशमुख निवडणूक लढवत आहेत. शिराळा विधानसभा मतदारसंघात अगदी शेवटपर्यंत काटेकी टक्कर अशी लढत झाली आहे. या लढतीमध्ये अगदी थोड्या म्हणजे थोड्या फरकाने विजयी उमेदवार होणार हे नक्की आहे. पण शिराळा विधानसभा मतदारसंघात कोणतं भाऊ निवडून येणार यासाठी दोन मित्रात पैज लागली आहे. शिराळा शहरातील युवक नेते बाबासाहेब उर्फ अण्णा गायकवाड आणि माजी नगराध्यक्ष सौ प्रतिभाताई पवार यांचे चिरंजीव अखिल भारतीय मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष प्रमोद पवार या दोन अगदी जवळच्या जिवलग मित्रांमध्ये आपापल्या नेत्यांच्या प्रेमासाठी प्रत्येकी पन्नास हजार रुपयाची निवडून येण्यासाठीची पैज लागलेली आहे. आणि या पैजेचे चेक शिराळ्यातील विनय गायकवाड यांच्याकडे दोन्हीही मित्रांनी सुपूर्त केले आहेत.
दोन अण्णा, प्रमोद अण्णा आणि बाबासो गायकवाड अण्णा या दोन अण्णांनी दोन भाऊंच्यासाठी लावलेली ही पन्नास हजार रुपयाची पैज.
लागली का पाहिजे ना?
लागली पाहिजे.
ठीक आहे.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचा उद्या निकाल लागतो आहे. या निकालाच्या पार्श्वभूमीवरती प्रमोद पवार अण्णा यांनी त्यांच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ म्हणजेच आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या समर्थनात पन्नास हजार रुपयांची पैज आणि त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र बाबासाहेब गायकवाड अण्णा यांनी सत्यजित देशमुख भाऊ यांच्या समर्थनार्थ आमदार म्हणून निवडून येणार यासाठी पन्नास हजार रुपयाची पैज असं या दोघा मित्रांनी आपल्या उमेदवारांच्या समर्थनार्थ या ठिकाणी ही पैज लावलेली आहे. त्याचे चेक हे दोन्ही मित्र माझ्याकडे देत आहेत.
एकच नाव मानसिंग भाऊ.
एकच भाव.
सत्तू भाऊ. एकच नाव मानसिंग भाऊ.